माणसाला मोठं बाळ्या म्हणायचंच नसतं आपण.
या या.
आपल्या बाळाला आपण बाळासाहेब म्हणायचं.
लोक बाळासाहेब म्हणते. बाळासाहेब कुठे गेले?
हा.
नई जोडी आहे अन्ना और काका की.
बघा इकडं.
इंडिया आघाडीच्या काम केल्याबद्दल सत्कार.
इकडं बघा.
अण्णा, काका, बाबा.
पहिले काका मध्ये काका फरक आहे.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आलो. या ठिकाणी खरोखर म्हणजे काँग्रेसचे काँग्रेसचे नेते आहेत मोहन जाधव साहेब आणि त्यांनी खरोखर एक ऊसतोड कामगार जे आहेत त्यांना एक 35%, 34% मजुरी दरवाढ करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. खरोखर त्यांनी कशा पद्धतीने प्रयत्न केलेला आहे, आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. साहेब, ही जी तुम्ही मजुरासाठी जी तुम्ही एक योजना तुम्ही पुढे होऊन केलेली आहे, तर याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व ऊसतोड कामगारांना जी काही तोडणी दरामध्ये 34% वाढ झाली आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये 62 वसतिगृह ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी काल मान्यता शासनानं त्याच्यावर सही केलेली, त्याबद्दल माझा जो काही सत्कार माजलगावच्या इंडिया आघाडीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला, त्याबद्दल मी इंडिया आघाडीचे नेते नारायणराव डग, कॉम्रेड बाबा सर, आमचे मित्र नारायणराव ओके पाटील, त्याचबरोबर दत्ता कांबळे, ॲडव्होकेट सय्यद याकूब, महावीर काका मस्के, हे सर्वच मंडळी, माझे सहकारी चव्हाण सर, विजय राठोड यांचे सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि जो काही ऊसतोड कामगारांसाठी आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून हा लढा सुरू केलेला होता की एकंदरीत ऊसतोड कामगाराचं जीवन जर बघितलं आपण की अनेक तास काम करावं लागतं, त्याचं तासाचं कामाचं मोल नसतं, वेळेचं ठराविक बंधन नसतं. तर ऊसतोड कामगारांना 34%ची यावर्षीची भरघोस दरवाढ या ठिकाणी मिळालेली. हा संप आम्ही गेल्या 3 महिन्यापूर्वी जाहीर केला होता आणि आंदोलनाच्या विविध टप्प्यामध्ये साखर संघासोबत ऊसतोड कामगार संघटनेच्या प्रतिनिधीच्या 5 बैठका झाल्या आणि 5 बैठकीमध्ये 29%वर ही वाढ करण्याचं जाहीर झालं होतं. परंतु आम्ही ऊसतोड कामगार संघटनेनं कुणीही मान्य केलं नाही, कारण की याच्यामध्ये जास्त वाढ होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही 40%वर अडून बसलो. मग शेवटी असा निर्णय झाला की यामध्ये कुणीतरी हस्तक्षेप केला पाहिजे आणि शरद पवार साहेबांनी यामध्ये हस्तक्षेप करून की त्यांनी आमची 40 आणि त्यांची 29 ही न मान्य करता 5%ची आणखीन त्याच्यामध्ये वाढ करून आपण 34% वाढ देऊ असा निर्णय दिला आणि त्याच्यावर सगळ्या संघटनेचं एकमत होऊन 34% ऊसतोड कामगारांना दरवाढ झालेली आहे. ही चांगली दरवाढ आहे. जवळपास 92 रुपयाची दरवाढ होणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी वसतिगृह सुरू झाली पाहिजे, ही पण आमची प्रामुख्याने मागणी अनेक वर्षापासून आम्ही लावून धरली होती. ते ऊसतोड कामगाराचे वसतिगृह येण्या काळामध्ये सुरू होणार आहे. तर आणखीन ज्या ऊसतोड कामगाराचे प्रश्न आहेत, यासाठी आमचा लढा सतत सुरू राहील. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की इंडिया गाडीच्या वतीने जो काही माझा सन्मान करण्यात आला आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे जे काही दाखवण्यात आलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
खरोखर मोहन जाधव यांनी एक चांगलं काम केलेलं आहे आणि ऊसतोड कामगार जे आहेत त्यांना 34% दरवाढमध्ये त्यांनी एक मोठं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं विकासनामा लाईव्हच्या वतीने अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब भोपाळ, माजलगाव.
फोटो घेतले.
एक फोटो. हो अध्यक्ष, एक मिनिट इकडे.
चान्स.
आम्ही ते.